हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव इथल्या गट नंबर 113 ब मधील 7.5 एकर गायरान जमीन माने शिक्षण प्रसारक मंडळ, अंबप यांच्या नावे करण्यात आली आहे. हा बोगस नोंदीचा आदेश रद्द करावा, तसेच जमीन ग्रामपंचायतीच्या ताब्यात परत द्यावी या मागणीसाठी 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी वाठार बचाव कृती समितीच्या वतीने साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशी सरपंच सचिन कांबळे, दलित महासंघ जिल्हाध्यक्ष बाबासाहेब दबडे, जावेद कुरणे, विनायक पाटील, सचिन म्हस्के यांनी उपोषण केले. माजी आमदार राजूबाबा आवळे आणि श्री दत्त सेवा सोसायटीचे चेअरमन उमेश पाटील यांनी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. उपोषणातून जिल्हाधिकारी यांच्या आदेशाची चौकशी करून अन्यायकारक जमीन वाटप रद्द करण्याची एकमुखी मागणी करण्यात आली. digital bandhuta न्यूजसाठी वडगाव प्रतिनिधी प्रकाश कांबळे.